ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. आता या गावचे रामभाऊ बोरकरजी सगळ्या गावचा कारभार पाहतात, देवस्थानमध्ये मदत करतात, त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. रामभाऊ, आता या गावचे काय प्रश्न सोडवलेत आणि काय प्रश्न बाकी आहेत?
हां बोला साहेब. तुमचं पहिल्यांदा विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या या पुनीत भूमीत तुम्ही जे यूट्यूब माध्यमातून पुरंदर चॅनल चालू केला त्याबद्दल ग्रामस्थ आणि सद्गुरू अण्णा महाराजांच्या वतीनं मनापासून आपला आभार मानतो. यापासून या जनतेला थोडंसं कळायला लागलं की तालुक्याची लेवल कुठल्या लेवलला आहे, कोण समाजासाठी काम करतं हे पटवून देण्याचं काम तुम्ही केलं, म्हणून तुमचं अभिनंदन करतो. बोला.
या परिसरामध्ये कोणती विकासाची कामं झालीत आणि कोणती व्हायची, कोणती केली पाहिजेत?
आमच्या नारायणपूरमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून, जिल्हा परिषद ही सध्या राष्ट्रवादीच्या अंडर आहे किंवा त्यांच्याजवळ आहे, या माध्यमातून आमचे मागच्या तीन चार महिन्यामुळं महिन्यापूर्वी आमच्या शाळेची एक शाळेत दुर्घटना झाली, त्यामध्ये आमच्या शाळेच्या चार खोल्या उद्ध्वस्त झाल्या. त्यामध्ये किरकोळमध्ये मुलांना थोडीशी जखम झाली. तातडीने ग्रामस्थांनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्या मुलांची दवाखान्याची व्यवस्था केली. दत्त महाराजांची कृपा, त्यांच्यावर कुठलं असं वेगळं संकट नाही आलं, त्यांची ते प्राण वाचले त्यामध्ये. आम्ही या दत्त महाराजांचे आभार मानतो. आणि यानंतर आम्ही सगळ्या राजकीय पक्षांच्याकडे गेलो. माननीय शिवतारे बाप्पूंनी सुद्धा आम्हाला वरदान आहेत साक्षीला की दोन तीन खोल्या बांधून देण्याची व्यवस्था मी करेल असं अण्णा नानांच्या आमच्या ग्रामस्थांच्या समोर त्यांनी सांगितलं. ते देतील भविष्यात, पण अजून तरी काय दिलेल्या नाही आहेत. या माध्यमातून बाप्पूंना एक विनंती आहे की ते तुम्ही आम्हाला तेवढ्या खोल्यांची, दोन खोल्यांची, तीन खोल्यांची कामं करून द्याव्यात, कारण शाळेत बसण्याची अवस्था लहान मुलांची खूप बिकट.
किती विद्यार्थी आहेत?
एकशे साठ विद्यार्थी आमच्या त्या शाळेत शिकतात, सातवीपर्यंत, पहिली ते सातवी, ती द्याव्यात.
कितीपर्यंत?
त्याच्यानंतर आम्ही सुप्रियाताईंचा आमच्या चिवेवाडला कार्यक्रम होता, कोळी समाजाचा, कोळी बांधवांचा काहीतरी कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात आम्ही त्यांना थोडंसं अडवलं तिथं चार दोन ग्रामस्थ जाऊन की ताई आमच्या शाळेची अवस्था अशी बिकट झाली आहे की मुलांना बसण्यासाठी जागा नाही आहे, तुम्ही आम्हाला दहा एक लाखाची मदत करा. ती कुठली करा, कुठल्या फाउंडेशनच्या मार्फत करा किंवा तुमच्या वैयक्तिक निधीतनी करा. ताईंनी आम्हाला थोडासा त्या काळात शब्द दिला आणि एक दोन दिवसांनी मला आम्हाला ऑफिसमध्ये बोलवलं. सासवडला जयदीपला कार्यक्रम होता, त्यावेळी मी ताईंना म्हटलं की तुम्ही आम्हाला बोलवलं होतं, काय झालं यापुढं? तर ताईंनी तूर्त सांगितलं की एक दहा लाखाची मदत तुमच्या शाळेसाठी देऊन टाकतो. मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, कारण शाळा पडली त्यावेळी मीडियावाले या ठिकाणी आलेले होते.
तर मी मीडियावाल्यांना किंवा पेपरला आउट करणार, तुम्ही दहा लाख देणार आहात, तुम्ही उद्या नाही दिले तर तुमच्या नावाची बदनामी सुद्धा आम्ही करणार. परंतु ताईंनी त्यांचा शब्द पाळला आणि दुसऱ्या दिवशी मला सकाळी फोन केला त्यांच्या पी एने मयूर जगतापने की सरपंच पाच लाख रुपये तुम्हाला दिलेले आहेत, इलेक्शन जवळ आले, पाच लाख रुपये आपण नंतरच्या काळात अजून देऊ, तुम्ही शाळेचं काम चालू करा. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष देवकाते साहेब आले, म्हणजे शाळा पडली त्या काळातच आले, त्यांना सुद्धा आम्ही हीच मागणी केली. तर त्यांनी सांगितलं की शाळेच्या कामासाठी या ठिकाणी या शासनाने निधी बंद केलेला आहे, त्यामुळं निधी देता येत नाही. आम्ही म्हटलं जिल्हा परिषद शाळा ही तुमच्या माध्यमातून चाललेली असती, आम्हाला ही कुठल्याही बेसवर आम्हाला शाळेच्या खोल्या जर तुम्ही बांधून दिल्या नाही तर ही मराठी शाळा आमची बंद पडेल. भविष्यात त्यांनी एक चार दोन दिवसाचा अवधी घेतला आणि कुठल्या तरी निधीतनी आम्हाला मागच्या आठवड्यातनी जे चौदा लाख रुपये मंजूर केले त्यांचंही बी या माध्यमातून अभिनंदन करतो आणि दोन खोल्याच्या दोन खोल्या त्यांनी मंजूर केल्या. अशा पद्धतीने जिल्हा परिषदच्या माध्यमातून शाळेला पैसे दिले, त्यांचं अभिनंदन. त्याचबरोबर या ठिकाणी दत्त मंदिरचं काम चालू असतं जिल्हा परिषदच्या माध्यमातून. मला वाटतं गेल्या पाच सहा वर्षापूर्वी, चार पाच वर्ष झाली असतील नाना, आपल्याला पन्नास लाख रुपयाचा जे अन्नदान ज्या ठिकाणी होतं त्यासाठी पन्नास लाख रुपयाचा नि निधी आम्हाला जिल्हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून मिळाला. त्यानंतर आमच्या गावाचे ब्लॉकिंग ब्लॉकिंगचं काम चाललं आहे, या कॉन्क्रिटीकरणाचं काम चाललं आहे, मागासवर्गीयाच्या निधीतनी काम चाललं आहे, हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून कामं चाललेली आहेत. अशा पद्धतीनं ज्यावेळेला आता नानांनी सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला आमच्या गावची लोकसंख्या त्यामध्ये बसत नव्हती. लोकसं लोकसंख्येचा निकष लावून या ठिकाणी राष्ट्रीय पेयजल योजना चालू असतात ते होत्या त्या काळात, तर आमची लोकसंख्या बसत नव्हती. परंतु आम्ही नारायणपूरला येणाऱ्या भाविकांची संख्या ही त्यात ॲड केली. मान्य तहसीलदार तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब यांची पत्र जोडून या ठिकाणी आलेली लोकसंख्या ही सत्य आहे आणि त्या माध्यमातून त्यावेळी लक्ष्मणराव ढोबळे साहेब मला वाटते पाणी पुरवठा मंत्री होते, त्यांच्या माध्यमातून सद्गुरू अण्णा महाराजांच्या आशीर्वादाने आमच्या सगळ्यांच्या चिकाटीने त्यांनी आम्हाला या ठिकाणी जवळजवळ दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाची योजना मंजूर केली आणि त्याचंच पाणी आज आम्ही पितो.
पाणी पुरवठा मंत्री.
या थोडं मागं पुढं होतं या. आता बाकीच्या गावात तुम्ही पाहताय की सर्रास टँकर चालू आहेत, पण परंतु आमची अजून ती परिस्थिती नाही आहे. आपण म्हणता काँग राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने काय केलं हे पहा, आम्हाला आज तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रे काँग्रेस पक्ष भले ठीक आहे, बी जे पीच्या काळात भले रस्त्याची कामं खूप मोठ्यांनी झाली असतील, परंतु मला तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून एक सांगायचे, ज्याच्या जीवावर हा भारत जगतो त्याचा मूळ कणा म्हणजे शेतकरी आहे, तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि तुम्ही वारंवार टी व्ही चॅनलला, टी व्हीला, मीडियावर चाललेलं असतं की यांच्याकडे पन्नास वर्षे सत्ता होती, यांनी काय केलं. मुळात मला तुम्हाला हे सांगायचे या शासनाला की पन्नास वर्षे यांच्याकडे सत्ता होती ना, पन्नास वर्षापूर्वी इंग्रजांच्या काळात देश होता, इंग्रजांच्या जवळ देश होता, त्यांनी फक्त पैसेच कमावले, त्यांनी देशाच्या उन्नतीसाठी काही कामं केली का? पन्नास वर्ष लहान मुलं असतं, जसं लहान मुलं असतं ते वीस वर्षे पंचवीस वर्षाचं झाल्यानंतर ते कमवायला लागतं या, तसं या सरकारने वीस पंचवीस वर्षे या देशाची अशी उन्नती केली या की तळागाळातला माणूस वर येण्यासाठी खूप कष्ट केलेले आहेत. बी जे पी सरकारने झाडं लावली काँग्रेसनी आणि बी जे पी सरकार त्याचं फळं खातं या, आणि ते लोकांना वेगळ्या पद्धतीने सांगतंय की आम्हीच ही झाडं लावल्यात. नाही बाबा हो, ही झाडं तर काँग्रेसने लावलेली आहेत, पंडित नेहरूंनी लावलेली आहेत, महात्मा गांधींनी लावलेली आहेत, इंदिरा गांधींनी लावलेली आहेत, पवार साहेबांनी लावलेली आहेत. म्हणून हा देश आत्ता या लेवलला आहे. आज पाच वर्षात जर साहेब देश टॉप टेनमध्ये बसत असेल जगात, मग चाळीस वर्षाचा मागचा इतिहास काढून द्या. तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला सांभाळलं म्हणूनच तुम्ही आज या लेवलला आला. तुमचे आईवडील नसते तर तुम्ही तुम्हाला तुमच्या आईवडिलांची पात्रता नसती तुम्हाला शिक्षण देण्याची, तर तुम्ही आज या समोरासमोर आपण बोलू शकलो असतो का? शकलो असतो का? नसतो.
बरोबर.
पूर्वजांची पुण्याई म्हणून आज आपण या लेवलला आलो या, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नानांनी आमचे एक खूप अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला, मलाही त्याच माध्यमातून एक सांगायचे आहे की आपण हिंदुस्थानात राहतो राहतो हिंदुस्थानची परंपरा खूप अतिशय जगात एक नंबरची आहे. आईला आप आई म्हणतो, बापाला बाप म्हणतो, बायकोला बायको म्हणतो आणि बहिणीला बहीण म्हणतो आपण. परंतु या राजकारणात एक आता या दहा पाच वर्षात असा कलह झाला आहे की एक ग्रामपंचायतचा सरपंच मी झालो म्हणजे मी मोदी साहेबांच्या टीका नाही करायची, शरद पवारांची टीका नाही करायची, माझी लायकी बघून मी बोलायचं असतं. या जर आपण मोठ्यांचा मान ठेवला तरच हा देश चालत. तरच या ठिकाणी आता बा देशात अख्ख्या जगात कुठं लग्न वगैरे होतात का हो साहेब? होतात का? नाही होत. मॅरेज होतात, कुठं दोघंजण जातात, लग्न लावून जातात. आपल्या हिंदू धर्माची परंपरा आहे. बाकीच्या देशात जगात कुठं दहाव्याचा कार्यक्रम असतो का? नसतो या. असतो का? मैतीला चौदा माणसं असतात. आपल्या सासवडला एखादा चंदू काका गेले, त्यांनी देशात केलं होतं, समाजासाठी काम केलं होतं, तुमच्या त्या स्मशानभूमीत उभं राहायला जागा नव्हती. ही ही हिंदू धर्माची परंपरा ही आपण जपली पाहिजे. या माध्यमातून आपण सगळ्यांना याच पद्धतीने सांगावं की आपण मोठ्यांचा मान ठेवावा. याच्या पलीकडे जाऊन सदानंद बोल करता बोलून याच्या पलीकडे जाऊन एक सांगायचे मला, सुप्रियाताईंनी काही काम केलं?
सुप्रियाताई दहा वर्ष या ठिकाणी खासदार आहेत. लोकांनी नाही का सांगितलं हे सायकल वाटायचं यांचं काम नाही, सर्व नेत्र वाटायचं काम नाही, कुठं पुस्तकं वाटायचं काम नाही, चष्मे वाटायचं काम नाही. सर्वसाधारण जनतेला काय लागतो? आमच्याकडं मोटरसायकल असेल तर आम्ही हायवेने जाणार आहे ना. आमच्या मुलींना एवढं अप्रूप झालं या की माझ्या गावात जवळजवळ सत्तर बहात्तर सायकली दिलेत. खूप आनंदात, खूप आनंद लुटतात ती मुलं. पूर्वी आपण सायकलवर जायचे, नाना यांचे, आमचे वडील यांचे, सगळ्यांचे वडील आहेत ना, सायकलवरच सासवडला जायचे बाजारला. त्याच्यामुळे ते नव्वद वर्षे टिकले. माझे वडील तर शहाण्णव वर्षे टिकले, ते नव्वद सालापर्यंत सायकल चालवत होते. हा व्यायाम आहे. व्यायाम आणि मुलांचं शिक्षण या दोन्ही बाजूचं एक सांगड घालण्याचं काम सुप्रिया सुळेंनी केलं आहे. तर मला काय म्हणायचे, जो कोणी म्हणत असेल की हे सायकल वाटप किंवा चष्मे वाटप, तुम्ही पण करा ना, आनंद आहे ना आम्हाला. तुम्ही पण वाटा ना, ते तुम्हाला करायचं नाही, आम्ही करत असेल तर त्याला नावं ठेवायची, हे चुकीचं आहे. सद्गुरू अण्णा महाराज मंदिर बांधतात, ठीक आहे ना, समाजाचं एक चांगलं काम आहे. हे मंदिर म्हणजे स्कूल आहे साहेब. हे स्कूल शाळा कुणाची आहे माहिती आहे का? ही बिघडल्यांची शाळा आहे. हे नारायण महाराज हे जे धाम बांधतात किंवा नारायणपूरचं क्षेत्र चालतं, हे एक शाळा आहे. ही शाळा कुणाची? अडाणी लोकांची शाळा आहे. दारू पिणारे असतील, बायका पोरांना मारणारे असतील, सगळे वाह्यात गेलेली मंडळी या आमच्या अण्णांच्या शाळेत येतात आणि या ठिकाणी शाळेत येऊन आपला परपंचाचा गाडा रितसरपणे पुढे नेतात. आहेत ना, अण्णा महाराजांना विरोध करणारी मंडळी या ठिकाणी आहेत. पण मला त्या लोकांना सांगायचे आहे की तुम्ही ज्या वेळेला समाजात राजकारणात